मी आपल्या DSD मध्ये पाठीमागच्या कितीतरी भागामध्ये असं सांगितलेलं आहे की समजा एखादा दारुडा माणूस तुमच्याकडे आला आणि तुमच्याशी वाद घालायला लागला तर बाबांनो त्याच्याबरोबर वाद घालू नका. वाद तर घालू नका, वाद सोडून द्या. तो जर म्हटला मी भारी आहे, मी असा आहे, मी अरे बाबा तू भारीच आहे, तू चांगलाच आहे, तू मोठा आहे, तू महान आहे, तू श्रेष्ठ आहे, तू भारीच आहे, काहीच विषय नाही. पण त्या माणसाच्या नादी लागू नका. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मी कायम सांगतो ती म्हणजे दारुड्या माणसावर हात उचलू नका, कारण त्याच्यावर जर चुकून तुम्ही हात उचलला तर त्याला तेवढंच कारण लागतं, ते लगेच खुडूक होतं, डायरेक्ट रामनाम सत्य. आणि अशामध्ये अनेक हत्या झालेल्या आहेत, अशा पद्धती अनेक घटना घडलेल्या आहेत. आज सुद्धा आपण अशाच पद्धतीची घटना घडणार आहे. आणि ती घटना घडल्यानंतर त्या समोरच्या माणसाने दृश्यम स्टाईल त्याला मारलं, त्याला गाडलं आणि गाडलं कुठं, स्वतःच्याच घरामध्ये गाडलं. आणि ही घटना साधारण 8-10 दिवसानंतर उघड झालेली होती. तर याच्यासाठी आपल्याला जायचं आहे sambhajinagarमध्ये. तर sambhajinagar आहे त्या ठिकाणचे, त्या भागामध्ये राहणारे आहेत कल्याण बाबूराव काळे. आता हे त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे सुमनबाई. यांचं वय साधारणपणे 62 वर्षाचं आहे. अशा पद्धतीनं हे पती पत्नी आहेत आणि त्यांचा मुलगा आहे, त्यांचं नाव आहे रामेश्वर. हे सगळा परिवार जो आहे तो पेठ या ठिकाणचं कडेठाण या भागामधील गायरान आहे. त्या गायरानमध्ये एक माळवदाचं घर आहे, तर त्या घरामध्ये हा परिवार राहतो आहे. आणि यांचा दुसरा मुलगा जो आहे लक्ष्मण, म्हणजे यांना राम आणि लक्ष्मण ही मुलं आणि अजून एक मुलगी अशी माहिती कळते. आता यांचा मुलगा जो आहे लक्ष्मण, तर तो जो आहे तो ऊसतोड कामासाठी बाहेर पडलेला आहे आणि घरची परिस्थिती ही अत्यंत बिकट आहे, अत्यंत गरिबीची आहे, अत्यंत म्हणजे अशा झोपडीवजा पत्र्या किंवा पत्र्याच्या घरामध्ये वगैरे हे राहत आहेत. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये यांचं जीवन कंठत आहे, चाललेलं आहे. आता या सगळ्यामध्ये मुलगा आणि बाप या दोघांनाही मद्यप्राशन करण्याची सवय आहे. आता ही सवय जी आहे ना त्याच्यामुळे यांच्यामध्ये सतत टुकटुक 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 वाद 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 चाललेले होते. आता साधारणपणे एक 8-10 दिवसापूर्वी म्हणजे साधारण 12-13 म्हणजे 13 नोव्हेंबरला या दोघांच्या मध्ये बाप आणि लेकामध्ये किरकोळ भांडणं झालेली होती. आणि रामेश्वर यांच्यामध्ये किंवा बाप लेकामध्ये जो वाद झाला होता कल्याण आणि रामेश्वर यांच्यामध्ये, तर संतापाच्या भरामध्ये त्या मुलानं बापाचा गळा आवळला आणि काही ठिकाणी अशी माहिती आली की त्याच्यावर धारदार शस्त्रानं वार वगैरे केले बापावरती. पण काही झालं तरी त्या मुलानं त्या बापाचा जीव घेतला, त्याचा मर्डर केला. आता मर्डर केल्यानंतर आता करायचं काय, करायचं काय, मग त्यानं काय केलं, त्याचं जे माळवदाचं घर होतं त्या माळवदाच्या घरामध्येच त्यानं ते खड्डा खोदला आणि त्या बापाला त्याच्यामध्ये गाडलं. आता हे सगळं जे आहे ते घडलं कुठं, तर घरामध्ये. घरामध्ये त्याची आई सुमनबाई तिथं होती, तिनं हे डोळ्यानं पाहिलेलं होतं. पण ती जी आहे ती थोडीशी म्हणजे भोळसट स्वभावाची किंवा थोडंसं तशा पद्धतीची होती.
आणि यानं तिला धमकी दिली की तू जर कोणाला सांगितलं तर तुला मारेल वगैरे वगैरे, असं काहीतरी तो विषय झाला. आता साधारण या गोष्टीला 8-10 दिवस झाले होते. वडील जे आहेत ते गायब झालेले होते आणि गावामध्ये चर्चा होत होती, पण कुणी जास्त गांभीर्यानं घेतलेलं नव्हतं, कारण कुठं गेले असतील, काय असतील, पाहुण्या रावळ्यांकडे गेलेले असतील असं वाटत होतं. आता ते मृतदेह पुरलेले 8 दिवस झालेले होते आणि तो कुजला. कुजल्यानंतर अत्यंत भयंकर असा वास त्या घरामध्ये यायला लागला होता, आजूबाजूला यायला लागला होता. सगळ्यांना कळायला लागलं की ह्या घरामध्ये काहीतरी अघटित घटना घडलेली. आणि यावेळेस मग त्या आईनं तिच्या धीराला सांगितलं की असं असं इथं गाडलेलं आहे आणि मारलेलं आहे. आता हे त्या धीराला कळल्यानंतर मग ते धीर जे आहेत त्यांनी मग त्या गावचे सरपंच संभाजी तवार, आता संभाजी तवार जे आहेत तर त्यांना ते सांगण्यात आलं. मग तवार साहेब जे आहेत त्यांनी तात्काळ पोलिसांना संपर्क केलेला आहे आणि पोलिसांना त्यांनी सांगितलं की असं असं इथं घडलेलं आहे. आणि मग पोलीस तात्काळ त्या गावामध्ये पोहोचले. तिथं पोहोचल्यानंतर मग त्यांनी तो मृतदेह खड्डा खोदला, मृतदेह बाहेर काढला. नंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी जागेवरच पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं होतं. आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मग आता तो मुलगा जो आहे राम काळे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि नंतर आता पुढचा तपास वगैरे चाललेला आहे. तर अशा पद्धतीची घटना एक या sambhajinagarमधून पुढे आलेली होती. आता या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला धडा काय मिळतो, तर मी सुरुवातीला सांगितलं की एक तर मद्यप्राशन करणारी कुठलीही व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरती कधीही हात उचलू नका, कारण जर तसं काही केलं आणि जर उद्या काय अघटित घटना घडली तर त्याच्यावरती हत्येचा गुन्हा दाखल होतो आणि अघटित गोष्टी होतात. त्याच्यामुळे परत परत सांगतो, परत एकदा सांगतो, दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर ती वाद घालू नका. वाद जर झाला तरी तिथून माघार घ्या. तो मोठा, तो श्रेष्ठ, तो महान वगैरे वगैरे, आणि त्याच्यावर कधीही चुकूनही हात उचलू नका. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे? आणि समजा तुम्ही या परिसरातील असाल, या भागातील असाल, कारण मी तुम्हाला ही घटना थोडक्यामध्ये सांगितली, तर या घटनेबद्दलची अधिक नवीन वेगळी माहिती काय असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.